अंबरनाथमध्ये पोंगल सण मोठ्या उत्साहात साजरा. नगरसेवक अब्दुलभाई शेख यांच्यासह अनेक मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. पोंगल हा तमिळ लोकांचा एक महत्त्वाचा सण आहे. हा सण दक्षिण भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जात असून हा सण हिवाळ्यातील संक्रांतीच्या दिवशी साजरा केला जातो. पोंगल हा सण सहसा चौदा किंवा पंधरा जानेवारीला येतो. अंबरनाथच्या शास्त्रीनगर स्वामीनगर येथेही पोंगल हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला अंबरनाथ नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष तथा नगरसेवक अब्दुलभाई शेख, नगरसेवक सचिन सदाशिव पाटील, समाजसेवक डॉक्टर जुबेर शहा, उद्योजक अजय मोहरीकर, सचिन मंचेकर आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तमिळ समाजाच्या वतीने अब्दुलभाई शेख व आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. अब्दुलभाई यांनी सर्व तमिळ लोकांना पोंगल सणाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी राजन मामा, लक्ष्मण सुंदरराज, तुटा बालकृष्ण, मनी बाळा, लक्ष्मी कन्नन, दीपा यशोदास, अरुणा रामकृष्ण, मुत्तू लक्ष्मी, शिवशक्ती हरिचंदन, राजेश चव्हाण, गोविंद सुंदरराज, नटराज, लक्ष्मण सुंदरराज, रामन राजू, नारायण स्वामी, शिवलिंगम, फिरोज खान, बॉस्को शिवा यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागील कित्येक वर्षापासून तमिळ अ, समाजामध्ये जे आपल्याकडे जसं संक्रांत असते, त्याच वेळेला तिकडे पोंगल हा शेतकरी अ, लोकांचा आणि तमिळ समाजाचा फार मोठ्या प्रमाणात पोंगलचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. तर मागील कितीतरी वर्षापासून या समाजाचे एकरूप होऊन पोंगलच्या कार्यक्रमामध्ये मी भेट देतो. आजही त्या अनुषंगाने मी भेट दिली आहे. सर्व तमिळ समाजाच्या लोकांना भेट दिलेली आहे. आज आपल्या या तमिळ समाजाच्या लोकांना भेट देण्यासाठी अंबरनाथ शहराचे प्रतिष्ठित डॉक्टर जुबेर आले होते, सचिन पाटील आले होते आणि अ, अजय मोरीकर हे बिल्डर आहे आणि अ, मंचेकर, सचिन मंचेकर यांनी भेट दिलेली आहे. त्यांनी सर्वांना शुभेच्छा दिलेली आहे माझ्या शिवसेना परिवारातर्फे आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमचे अ, उपमुख्यमंत्री आणि प्रमुख नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्यातर्फे तमिळ समाजाच्या सर्व लोकांना अ, पोंगलची शुभेच्छा.